नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील बेरीज बिनहातच्याची
या प्रकरणातील पुढील उदाहरणे सोडवा. पान नंबर अडुसष्टवरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो,
आज आपण अभ्यास करू बेरीज बिनहातच्याची मधील पुढील उदाहरणे सोडवा. तीनशे शहात्तर अधिक दोन. तर या ठिकाणी शतक, दशक आणि एकक या रकान्यामध्ये हे अंक भरून बेरीज केलेले आहे. या ठिकाणी चारशे अधिक चौसष्ट करून पाहू. शतक, दशक, एकक हे आपण लिहून घेतलेलं आहे. ज्या त्या ठिकाणी जेथे अंक आपण लिहिलेले आहेत. चौसष्ट, चौसष्टमधील चार एककमध्ये सहा दशकमध्ये येईल. आता आपण याची बेरीज करू. तीन अधिक चार सात, शून्य अधिक सहा सहा, चारशे चार तसेच खाली येतील. चारशे सदुसष्ट उत्तर आले. या ठिकाणी एकशे पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस यामधील एकक, दशक आणि शतक आपण लिहिलेले आहे. यामध्ये एकशे पंचवीस मधील पाच एकक दोन दशक एक एकक अधिक एकशे चव्वेचाळीसमधील चार एकक चार दशक एक शतक. यामध्ये एककची बेरीज आपण करू. पाच अधिक चार बरोबर नऊ, दशकची बेरीज दोन अधिक चार बरोबर सहा, शतकची बेरीज एक अधिक एक दोन.
उत्तर आले दोनशे एकोणसत्तर. आता पुढे पाहू. पाचशे तेरा अधिक तीनशे पासष्ट म्हणजे तीन एकक एक दशक पाच शतक अधिक तीनशे पासष्ट म्हणजे पाच एकक सहा दशक तीन शतक. यांची बेरीज करू. एकची बेरीज पाच अधिक तीन आठ, सहा अधिक एक सात, पाच अधिक तीन आठ, आठशे अठ्ठ्याहत्तर, आठ एकक सात दशक आठ शतक. आता हे चार उदाहरणे तुम्ही सोडवायचे आहेत. आता उभी मांडणी करून बेरीज करू. सहाशे चौसष्ट अधिक दोनशे वीस. तर या पद्धतीने आपण उभी मांडणी करून यांची बेरीज कशी करायची ते पाहू. उभी मांडणी सहाशे चौसष्ट अधिक दोनशे वीस आपण ते रकाने करून घेतलेले एक दशक शतक. तर सहाशे चौसष्ट अधिक दोनशे वीस.
तर पहिल्यांदा आपण एककमधील रकान्यातील बेरीज करून घेऊ. चाराशे चार दशकमध्ये सहा अधिक दोन आठ, आठ दशक, शतकमध्ये सहा अधिक दोन आठ शतक, आठशे चौऱ्याऐंशी. तर चारशे एकवीस अधिक तीनशे एक्कावन्न इथे आपण नेहमीप्रमाणे रकाने करून घेतलेले आहेत, उभी मांडणी केलेली आहे. चारशे एकवीस अधिक तीनशे एक्कावन्न. आता यांचे आपण एकक संख्येची बेरीज करू. एक अधिक एक दोन, दशक संख्या दोन अधिक पाच सात, शतक संख्येची बेरीज करू. चार अधिक तीन सात, उत्तर आले सातशे बहात्तर. दोन एकक सात दशक सात शतक सातशे बहात्तर. अशा पद्धतीने तुम्ही उभी मांडणी करून राहिलेली गणिते उदाहरणे तुम्ही सोडवायचे. समजलं? आता आपण आडव्या मांडणी केलेली खालील बेरीज अभ्यासू. इथे
इथे एकक दशक शतक च्या खाली संख्या लिहिलेली आहे, एकक दशक शतक.
तर इथे आपण चारशे एकवीस अधिक तीनशे एकावन्न
बरोबर सातशे बहात्तर आलेलं आहे उत्तर.
आडव्या मांडणीने हेच गणित करून पाहू. या ठिकाणी पहा, इथे आहे एक एकक अधिक एक एकक
बरोबर दोन एकक.
येथे पहा, दशकमध्ये दोन दशक अधिक पाच दशक, पाच अधिक दोन सात आले. त्यानंतर चार शतक अधिक तीन शतक,
चार अधिक तीन बरोबर सात,
म्हणजे सात शतक सात दशक दोन एकक, सातशे बहात्तर उत्तर आले. अशा पद्धतीने तुम्ही आडव्या मांडणीने उदाहरणे सोडून पाहायचे आहे. तर आपण पाहू, आडव्या मांडणीने बेरीज करा. पाचशे सत्तावीस अधिक दोनशे एकसष्ट आडवी मांडणी बेरीज. तर इथे आपण करून पाहू. एकक एकक संख्येची बेरीज अगोदर करून घ्यायची. सात एकक अधिक एक एकक, सात अधिक एक आठ, आठ एकक, दोन दशक अधिक सहा दशक, दोन अधिक सहा आठ, पाच शतक अधिक पाच शतक अधिक दोन शतक, पाच अधिक दोन सात, उत्तर आले सातशे अठ्ठ्याऐंशी. आठ एकक आठ दशक सात शतक सातशे अठ्ठ्याऐंशी. इथे सहाशे तेवीस अधिक दोनशे पंधरा आहे. तर सुरुवातीला आपण तीन एकक पाच एकक या संख्येची बेरीज करू. तीन अधिक पाच आठ, दोन दशक एक दशक, दोन अधिक एक तीन, तीन दशक. सहा शतक अधिक दोन शतक या संख्येची बेरीज करू. सहा अधिक दोन आठ, आठ शतक, आठशे अडतीस. आठ एकक तीन दशक आठ शतक, तर किती आले? आठशे अडतीस. त्यानंतर ही दोन उदाहरणे आपण सोडवली. तिसरे उदाहरण तुम्ही सोडवून पाहायचे आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने तुम्ही उभी मांडणी करून आडवी मांडणी करून उदाहरणे सोडवून पाहायची आहेत, म्हणजे तुमचा सराव होईल.